नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जेजुरी गडाचे एक अद्भुत रहस्य, खंडोबांच्या दोन लग्नाचे रहस्य, तसेच खंडोबा देव हे जुने जेजुरी गडावरून नवीन जेजुरी गडावरती कसे आले याचे एक अद्भुत रहस्य आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रेक्षकांनो, व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. खंडोबा देवांची खरीखुरी कथा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुका आणि या तालुक्यातील जेजुरी नावाचं एक गाव आणि याच जेजुरी गावामध्ये अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणारं जेजुरीचा खंडोबा आहे. जेजुरीचा खंडोबा म्हणजेच भगवान शिवशंकरांचा अवतार आहे. जेजुरी या ठिकाणी दोन खंडोबा देवाची स्थानं आहेत. एक म्हणजे कडेपठार आणि दुसरं म्हणजे जिथे खंडोबा देव वसलेले आहेत. खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत असून जेजुरीचा खंडोबा या नावाने ओळखले जाते. महाराष्ट्राचे श्रद्धास्थान व 18 पगड जातीचे कुलदैवत म्हणून प्रसिद्ध असणारे हे जेजुरीचे ठिकाण जेजुरीचे खंडोबा आहे. प्रसिद्ध देव आहेत खंडोबा, यांना खंडोबाराया सुद्धा म्हटले जाते. केवळ महाराष्ट्रातच नाही तर कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातील लोकप्रिय हिंदू दैवत मानले जाते आणि खंडोबा हे अनेक जणांचे कुलदैवत आहे. आपले जे कुलदैवत आहे त्या कुलदैवताला वर्षातून एकदा तरी आपण गेले पाहिजे. कोणतेही नवीन कार्य हाती घेण्यापूर्वी आपल्या कुलदैवताला जाणे खूपच महत्त्वाचे असते, कारण कुलदेवतेचा आशीर्वाद जोपर्यंत आपल्याला मिळत नाही तोपर्यंत ते कार्य निर्विघ्न पार पडत नाही. कुलदैवताला गेल्यामुळे आपल्या संसारातील अडीअडचणी दूर करण्यासाठी कुलदैवताला जाणे हे महत्त्वाचे असते. खंडोबा देव हे जुन्या गडावरून नवीन गडावरती कसे आले याची एक रहस्यमय कथा आपण पाहणार आहोत. ही कथा एका भक्ताची खरी कथा सांगितली जाते. खंडोबा देव यांना दोन पत्नी होत्या. पहिली पत्नी म्हणजे म्हाळसा आणि दुसरी dhangar यांची कन्या बानुबाई. या दोन्ही पत्नी होत्या. आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत खंडोबा हे जुन्या गडावरून नवीन गडावरती कसे आले याची एक रहस्यमय कथा आपण आज जाणून घेणार आहोत.
ते खूप जुनी कथा आहे आणि खरी कथा आहे. सुपे परगाना येथील खैरे नावाचे एक खंडोबाचे नित्य भक्त होते. त्यांची खंडोबावरती अफाट भक्ती होती, अफाट निष्ठा होती. ते मल्हारी martand यांच्यावरती एकनिष्ठ भक्ती करणारे हे खैरे नावाचे भक्त होते. हे भक्त कित्येक वर्षापासून खंडोबा देवांची भक्ती करत होते. ते दररोज नित्यनेमाने 12 महिने करे नदीचे पाणी घेऊन नदीतून येऊन गडावरती पायी जाऊन खंडोबांची पूजा करत होते. कडेपठारावरती जाऊन ते नित्यनेमाने पूजा करत असत. कडेपठार हे अत्यंत दुर्मिळ ठिकाण आहे. कडेपठारावरती जाण्यासाठी खूप त्रास सहन करावे लागतात. असेच हे खैरे नावाचे भक्त देवाची नित्यनेमाने दररोज कडेपठारावरती जाऊन पूजा करायचे आणि मग त्यांची नित्याची कामे ते करत असत. हळूहळू खैरे हे थकू लागले, त्यांचे वय होऊ लागले आणि त्यांना खूपच त्रास होऊ लागला. त्यांच्या मनामध्ये सतत विचार यायचे की आता मी जर देवाला पाणी घालायला गेलो नाही तर देवाची पूजा हळूहळू खंडित होणार. म्हणून त्यांनी एक दिवशी ठरवलं की आजचा दिवस शेवटचा दिवस आहे. म्हणून ते देवाला वाहण्यासाठी करेचे पाणी घेऊन गेले आणि देवाला अभिषेक घातला, देवांची पूजा अर्चा केली आणि त्यांनी देवाला आपल्या मनातलं सांगायला सुरुवात केली की हे देवा, माझी पूजा खंडित न हो यासाठी तुम्हाला माझ्या घरी यावे लागेल. आता माझे वय होत आलेले आहे, मला इथे येणे शक्य होत नाही. हे कडेपठार आता मला चढणे शक्य नाही. मग असे निस्सीम भक्ताची एक मागणी ऐकून तिथे देव प्रकट झाले. त्यांनी त्या भक्ताला सांगितले की मी तुझ्या घरी येतो, पण तुला सुद्धा माझी एक अट मान्य करावी लागेल. मग देवाने त्याला सांगितले की मी तुझ्या पाठीमागे येत आहे, परंतु तू मला पाठीमागे एकदा सुद्धा वळून पाहायचे नाही. तू ज्यावेळेस मला वळून पाहशील त्यावेळेस मी त्याच ठिकाणी गुप्त होईन. मग खैरे यांनी देवांची अट मान्य केली आणि देव खैरे यांच्या पाठीमागे चालू लागले. आणि चालत असताना खूप वेळ अंतर चालल्यानंतर खैरे यांना शंका आली की देव मला फसवत तर नाहीत ना, नक्की माझ्यासोबत येत आहेत की नाही, हे पाहण्यासाठी त्यांनी पाठीमागे वळून पाहिले आणि ते ठिकाण होते जेजुरी गड. देवाला वळून पाहिले आणि प्रत्यक्ष देव म्हणजेच महादेवांचे अवतार हे त्यांच्या नजरेसमोर आले आणि त्याच ठिकाणी देव अदृश्य झाले, गुप्त झाले. आणि यामुळेच आज त्या ठिकाणी हे देवाचे ठिकाण उभे आहे. आणि आता पाहणार आहोत भगवान शंकरांनी खंडोबा देवाचा अवतार का घेतला असेल, यामागील एक प्राचीन काळातील कथा सांगितली जाते, ती आपण आता पाहणार आहोत. प्राचीन काळामध्ये असे सांगितले जाते की जेजुरी या ठिकाणी कडेपठाराच्या खाली लवथाळेश्वर नावाचा एक डोंगर होता. या लवथाळेश्वर नावाच्या डोंगराच्या परिसरामध्ये अनेक ऋषीमुनी राहत होते आणि ते तपश्चारी होते. ते देवांची भक्ती करत होते आणि त्या ठिकाणी त्या ऋषीमुनींची तपश्चर्या चालू असताना त्याच दरम्यान मणी आणि मल्ल या ब्रह्मदेवांच्या या दोघांना वर होता आणि म्हणूनच ते ऋषीमुनी यांनी केलेला यज्ञ भंग करू लागले. ते सर्व ऋषीमुनींना त्रास देऊ लागले. ते राक्षस होते आणि म्हणूनच सर्व ऋषीमुनी हे तेथीलच एका गुहेमध्ये येऊन भगवान शंकरांची भक्ती करू लागले, भगवान शंकरांची आराधना करू लागले आणि आराधना करण्यासाठी त्यांनी सुरुवात केली आणि त्यानंतर भगवान शंकर तिथे प्रकट झाले. त्यांनी त्यांच्यासोबत युद्ध करण्यासाठी काळ भैरवनाथाचा अवतार घेतला. भगवान शंकरांनी दैत्यांसोबत युद्ध केले आणि त्या ठिकाणी भगवान शंकरांनी दैत्यांचा संहार केला असं पौराणिक कथेमध्ये सांगण्यात येते. भगवान शंकर यांनी मणी आणि मल्ल यांचा संहार केला. यांच्या युद्धामध्ये त्यांनी पराभूत केले. खंडोबा यांनी केलं. यामुळे मणी मल्ल यांचा वध केल्यामुळे खंडोबा यांचं नाव मल्हारी पडलं आहे. तेव्हापासून त्यांना मल्हारी असं म्हणू लागले. तसेच देवाला म्हाळसाकांत असे सुद्धा म्हटले जाते, कारण म्हाळसा यांची पत्नी म्हणून त्यांना म्हाळसाकांत असे सुद्धा म्हटले जाते. काळभैरव म्हणजेच martand भैरवांच्या या दोन पत्नी होत्या म्हणून त्यांना बहुपत्नी सुद्धा म्हटले जाते. खंडोबा देवांना दोन पत्नी होत्या, त्या कशा आपण पाहूया. म्हाळसा ही त्यांची पहिली पत्नी होती. एक नवाशी नावाचे मोठे व्यापारी होते. ते सुद्धा देवांचे खूप मोठे भक्त होते. ते म्हाळसा हिचे पिता होते. आणि एके दिवशी त्या व्यापाऱ्याच्या स्वप्नामध्ये देवांनी असे सांगितले की त्यांच्या मुलीचे लग्न खंडोबा यांच्याशी झाले आहे असे त्यांना स्वप्न पडले आणि त्यामुळेच म्हाळसा हिचा विवाह खंडोबा देवांशी करण्यात आला. आणि खंडोबांची दुसरी पत्नी म्हणजे बानाई. बानाई ही dhangar समाजाची होती असे आपल्याला ऐतिहासिक कथांमध्ये सांगितले जाते. असे म्हटले जाते की ज्यावेळेस बानाईच्या पूर्वीच्या जन्मामध्ये बानाई ही कैलासामध्ये असताना भगवान शंकरांची दासी होती. ती म्हाळसा यांची एक मैत्रीण होती आणि ही दासी भगवान शंकरांची भक्त होती आणि तिचे शंकर यांच्यावरती प्रेम होतं आणि तिची ही इच्छा होती की भगवान शंकर हे माझे पती असावेत, त्यांचा विवाह त्यांच्याशी व्हावा असं तिला वाटत होतं. आणि हीच गोष्ट म्हाळसा देवी यांना समजली आणि म्हाळसा यांनी बानाईला सांगितले की या जन्मात तर तुझा विवाह भगवान शंकर यांच्याशी होणे शक्य नाही, दुसऱ्या जन्मामध्ये तुझा भगवान शंकर यांच्याशी विवाह होईल. बानाई ही इंद्रदेवांची मुलगी होती आणि ही एका dhangar कुटुंब यांना सापडली आणि त्यांनीच तिला लहानाचे मोठे केले. तिचे बालपण आणि ती मोठी सुद्धा dhangar कुटुंबामध्येच झाली आणि बानाई यांचा विवाह देवांशी होणारच होता असं तिच्या नशिबामध्येच होतं. ज्यावेळेस म्हाळसा यांच्यासोबत खंडोबा यांचा विवाह झाला त्यावेळेस सारीपाटाचा खेळ खेळत असताना मुद्दाम ते म्हाळसा देवी यांच्यासमोर हारले होते, कारण त्यांना बानाईसोबत विवाह करायचा होता आणि हरल्यामुळे त्यांना 12 वर्ष वनवास भोगावा लागला. वनवासामध्ये त्यांना 12 वर्ष काढायची होती. वनवास करत असताना एके दिवशी ते चंदनपूर या गावामध्ये आले आणि वनवास करत असताना त्यांनी dhangar रूप घेतलं होतं. पाठीवरती घोंगडी, हातामध्ये काठी असं त्यांचं रूप होतं. बानाई ही सुद्धा चंदनपुरी या गावामध्ये राहत होत्या आणि देवांची नजर बानाईवरती पडली. बानाई दिसायला खूपच सुंदर होती आणि ती सुद्धा महादेवांची निस्सीम भक्त होती. मग तिच्या रूपाला देव भाळले. त्यांना बानाई खूपच आवडली आणि त्यामुळे बानाईच्या घरी देव बकरी चारायला न्यायचे. ते तिच्या घरी राहायचे, त्यांच्या घरची सर्व कामे ते करायचे. एके दिवशी बानाईच्या पित्याने त्यांना सांगितले की तू ज्यावेळेस बकरी चारायला घेऊन जाशील त्यावेळेस बकरी धुवून घेऊन ये. बकरी धुण्यासाठी सांगितले होते म्हणून देवांनी प्रत्येक बकरीला पाण्यामध्ये बुडवायचे आणि खडकावरती आपटायचे.
एक एक करता सर्व मेंढ्या त्यांनी मारून टाकल्या. ते मेंढ्या घ्यायचे, पाण्यामध्ये बुडवायचे आणि खडकावरती आपटायचे आणि हीच बातमी गावभर पसरली. बानाई जिथे राहत होती तो एक वाडा होता. dhangar वाड्यावरती देव राहत होता आणि तिच्या पित्याला ही बातमी समजली आणि ते रागाने लालबुंद झाले. त्यांना त्या काम करणाऱ्या म्हणजेच जो तो त्यांचा घरगडी म्हणून राहिला होता त्यांच्यावरती खूप क्रोधित झाले होते आणि त्यांनी सांगितले, मला काहीही सांगू नकोस, मला माझी बकरी जिवंत करून दे. मग देवांनी सुद्धा त्यांना एक अट घातली, ती म्हणजे मी तुझ्या सगळ्या मेंढ्या जिवंत करून देतो, परंतु माझी एक अट आहे, मी तुझ्या सगळ्या बकऱ्या जिवंत करीन. आणि त्यांनी ही अट मान्य केली आणि देवाने त्यांच्या सगळ्या मेंढ्यांवरती मेंढ्या जिवंत केल्या. त्यांनी त्यांच्या जवळ असणारा भंडारा त्या बकऱ्यांवरती टाकला आणि सर्व मेंढ्या जिवंत झाल्या. आणि त्यानंतरच खंडोबा देवांचे लग्न बानाईशी झालं. त्यांचा विवाह श्रावण पौर्णिमेला नळदुर्ग येथे बानाई आणि खंडोबा यांचा विवाह झाला. अशा प्रकारे खंडोबा यांचा विवाह दोन्ही पत्नीसोबत झाला. अशा प्रकारे खंडोबा संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीचा खंडोबा हे दोन बायकांचे धनी झाले. खंडोबा यात्रा व जत्रा चैत्र, पौष व माघ या 3 महिन्यात शुद्ध द्वादशी ते वद्य प्रतिपदा हे 5 दिवस, मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्टी असे 6 वर्षातील सर्व सोमवती अमावस्या व अश्विनी शुद्ध प्रतिपदा ते दशमी अशा 10 दिवस असतात. महाराष्ट्रातील लाखो भाविक भक्तगण देवाच्या दर्शनासाठी येतात आणि उंच आकाशामध्ये भंडारा उधळून देतात आणि त्यांची संकट अशीच देव उडवून लावतो. खंडोबा दैवत हे सर्व जाती धर्माचं दैवत आहे. कधीही जेजुरीला भक्तांची गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये असते.